श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Gayatri Bharati यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची रेसिपी आहे भरलेली मिरची. तर भरलेली मिरची ही मी खानदेशात ज्या पद्धतीने बनवतात त्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओला पूर्ण बघा. व्हिडिओ आवडली तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग बघूया रेसिपी. शेंगदाण्याचं कूट घेऊया. भरलेली मिरचीसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते तुम्हाला दाखवते. शेंगदाण्याचं कूट जरा जास्त प्रमाणात लागतं, कारण त्याशिवाय ते भरलेली मिरची छान अशी चवीला लागत नाही. 2 चमचे बेसन पीठ, कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली आहे व बारीक चिरली आहे. आणि माझ्या द्विजला ही भरलेली मिरची खूप आवडते, त्याच्यामुळे मग त्याच्यासाठी मला करायलाच लागते ती मिरची. लसूण पेस्ट, अर्धा लिंबू पिळायचा आहे आपल्याला त्याच्यात. चवीनुसार मीठ, थोडंसं पाणी टाकून हे सर्व मिश्रण आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. थोडीशी हळद घ्यायची आहे त्याच्यात. थोडंसं हे मिश्रण आपल्याला जरा घट्ट करून घ्यायचं आहे. भिजतानाच थोडं घट्ट भिजायचं आहे, जास्त पाणी नाही टाकायचं. तर अमेरिकेत मला छान मिरची मिळाली, मला पाहिजे तशी मिळाली नाही, मला जरा लांब आणि जरा बारीक मिरची हवी होती, पण तशी नाही मिळाली. तर या पद्धतीने जाड मिरची मिळाली मला अमेरिकेत. तर मग म्हटलं चला तर हीच आपण भरलेली मिरची करून बघूया. तर त्याच्यातली सगळी बी मी काढून घेतलेली त्या मिरचीतली, कारण मग ते बी ठेवलं की खूप तिखट लागते ही मिरची. तर बी सगळं काढून घेतलेलं आहे, मिरच्यांना आधी स्वच्छ धुवून घेतलं आहे. तर माझ्या द्विजला खूप आवडते ही मिरची, म्हणून त्याची फेवरेट डिश आहे की त्याला आवडते ही भरलेली मिरची. तर या पद्धतीने सारण आपल्याला मिरचीमध्ये छान भरून घ्यायचं आहे. तर आपण फ्रीजमध्ये या पद्धतीने मिरची भरून स्टोअर करू शकतो.
गॅसवरती पॅन गरम ठेवलेलं आहे. पॅनमध्ये थोडं तेल टाकून घेऊया. ह्या मिरच्यांना जास्त तेल लागत नाही, कमी तेलात छान होतात ह्या मिरच्या. तर या पद्धतीने एक एक मिरची व्यवस्थित ठेवायची त्याच्यात आणि 2 मिनिटासाठी आपल्याला हे झाकून द्यायचं आहे. 2 मिनिटानंतर मिरच्या चमच्याने या पद्धतीने थोडे इकडे तिकडे जागा चेंज करून घ्यायची व थोडं तेल सोडायचं आहे 2 चमचे. आणि त्यानंतर हातात थोडंसं पाणी घेऊन या पद्धतीने फक्त पाण्याचा थोडा शिंतोडा द्यायचा आहे मिरचीला आणि पुन्हा 2 मिनिटं झाकून ठेवायचं आहे. 2 मिनिटानंतर पहा आपली मिरचीचा खालून कलर बदललेला आहे का, तर हे पहा आपली खालच्या बाजूने मिरची भाजून झाली व्यवस्थित. तर मिरच्या या पद्धतीने पलटून घ्यायच्या आहेत. तर ज्या भाजल्या गेल्या नसतील खालून तर त्या थोड्या तशाच राहू द्यायच्या. जर भाजून झाल्या आहेत सगळ्या तर या पद्धतीने पालथ्या करायच्या आहेत. आणि थोडं याच्यावर पुन्हा तेल थोडंसं टाकायचं आहे आणि पाणीचा शिंतोडा देऊन पुन्हा आपल्याला हे 2 मिनटं आपल्याला झाकून द्यायचं आहे. पण चवीला एकच नंबर लागतात ह्या मिरच्या. म्हणजे जो एक चपाती खात असेल तर तो 2 चपाती खाणार, इतक्या चविष्ट लागतात ह्या भरलेल्या मिरच्या. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करून बघा. आणि ही भरलेली मिरची आपल्याला मीडियम गॅसवरतीच करायची आहे. फुल गॅसवर केल्या तर मिरच्या करपून जातात, तर मीडियम गॅसवर ह्या व्यवस्थित होतात मिरच्या, वाफून पण छान जातात आणि खाण्यासाठी पण खूप चविष्ट लागतात. तर हे पहा मिरचीची बाजू आता सरळ करून घेऊया व्यवस्थित. ज्या मिरच्या झालेल्या नाही आहेत त्या तशाच पालथ्या राहू देऊया थोड्याशा, पण आता 1 मिनिटच ठेवायच्या नंतर, कारण नाहीतर मग ते शेंगदाण्याचं कूट आणि बेसन पीठ असतं तर ते खालून करपून जातं, म्हणून ते मीडियम गॅसवरती आणि या पद्धतीने 2च मिनटं ठेवायचं आहे. पुन्हा आपण झाकून देऊया. तर हे पहा आपल्या आता सगळ्या मिरच्या झालेल्या आहेत व्यवस्थित. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.